मंडळी, फालतू लोकांच्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. इकडं ऐकायचं, इकडं सोडून द्यायचं, कारण ते आपल्याला चिल्लर समजत असते, पण त्याच्या आधी ते स्वतः भंगारवाल्याकडं कवडी मोल भावात विकली गेलेले असते. त्यांची काहीच लायकी नसते. एखाद्याला नावं ठेवायची, एखाद्याला बोलायची, पण तरी पण ते म्हणतात ना, घमंड, माज, मस्ती लय वाईट गोष्टी बाबा, लय वाईट गोष्टी. त्या आयुष्यात त्या गोष्टींची संगत कधी करायची नाही. आणि ज्यांनी ज्यांनी त्या गोष्टींची संगत केल्या का नाही, त्यांची शेवटी माती झाली, पण त्यांचं नाव नाही उरलं. जर तुम्हालाही वाटत असेल आपल्या आयुष्याची मातीच होणार आहे, नाही असं ना, शेवटी राखच, पण त्याच्यानंतर सुद्धा आपलं नाव राहावं तर माणूस म्हणून जन्माला आलोय, माणसासारखं वागा. हे आयुष्य पुन्हा नाही, ओनली वन टाइम.